देवांश अनाथ आश्रमात जीवनावश्यक वस्तूंचे वितरण. युवा नेते उत्तम पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उत्तम पाटील युवाशक्ती कोगनोळी यांच्यातर्फे देवांश समाजसेवा अनाथ आश्रम येथे जीवनावश्यक वस्तूंचे वितरण केले. स्वागत संस्थापक अमर पोवार यांनी केले. जय किसान पीकेपीएस उपाध्यक्ष प्रवीण पाटील म्हणाले, रावसाहेब पाटील दादा व अभिनंदन पाटील बच्चू अण्णा यांनी समाजसेवेचा मार्ग दिलेला आहे. त्यांच्या विचाराने वाढदिवसाचा इतरत्र खर्च न करता सामाजिक कार्याने अमर पोवार व शुभांगी पोवार यांच्या अनाथ व बेघर लोकांना जीवनावश्यक वस्तूंचे वितरण करून साजरा केला. यावेळी जय किसान पीकेपीएस संचालक श्रीपती गोरडे, अमृत चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र शिंत्रे, श्री अरिहंत संस्थेचे व्यवस्थापक रावसाहेब पाटील, सचिन परीट, विजय जाधव, राजगोंडा अण्णासो पाटील, कुमार माणगानवे, रणजित पाटील यांच्यासह उत्तम पाटील युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.